नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण तासगाव येथील ओंकार म्हेत्रे साहेबांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. हा त्यांचा ज्योती व्हरायटीचा एकशे पंधरा दिवसाचा प्लॉट आहे आणि यांनी आपले वर्षाग्रोचे उत्पादने वापरून खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट मिळालेला आहे. तर याबद्दल साहेबांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्ते, माझं नाव ओंकार विजय म्हेत्रे, राहणार तासगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
पूर्वी आपल्या द्राक्षबागेत येत असलेल्या समस्या आणि यावर्षी झालेला बदल याबद्दल शेतकरी मित्रांना काय सांगाल?
पूर्वी प्लॉटमध्ये क्रॅकिंगचं प्रमाण जास्त राहत होतं आणि कलरला प्रॉब्लेम येत होता. तर वर्षाग्रोचे प्रोडक्ट वापरल्यापासून जरा क्रॅकिंगचं प्रमाण कमी झालं आणि कलर पण चांगला यायला लागला.
यावर्षी आपण या ज्योतीच्या प्लॉटसाठी वर्षाग्रोच्या कोणत्या उत्पादनाचा वापर केला आहे?
वर्षाग्रोचा टॉपनॉच आणि मॅगझिसन या प्रोडक्टचा आपण वापर केला आहे लांबीसाठी.
यावर्षी आपण क्रॅकिंगच्या समस्येसाठी काय उपाययोजना केल्या?
क्रॅकिंगसाठी ड्रिपद्वारे एम्परर कॅल आणि बोरिक ॲसिड असं ड्रिपद्वारे दिलेलं आहे आणि स्प्रेसाठी कलर प्लस आणि बोरिक ॲसिड असं दिलेलं आहे.
आणि त्याचबरोबर कलरसाठी कलरसाठी आपण काय केलं?
कलरसाठी कलर प्लस आणि बोरिक ॲसिड दिलेलं आहे आणि बायोके दिलेलं आहे.
दरवर्षीपेक्षा यावर्षी प्लॉटमध्ये फुगवण जास्त वाटते, तर फुगवणीसाठी यावर्षी असं वेगळं काय केलं आहे का आपण?
फुगवण्यासाठी यावर्षी वर्षाग्रोचे सुपर विटमॉल, मॅक्झिरिच आणि मॅक्झी फ्रूट हे प्रोडक्ट वापरलेले आहेत.
यावर्षी वर्षाग्रोने नवीन लॉन्च केलेल्या जैविक उत्पादनांचा वापर केला आहे का?
हो, आपण ट्रायकोडॉन आणि बायोडिफेंडर हे प्रोडक्ट वापरलेलं आहे, त्याचेसुद्धा खूप चांगले रिझल्ट भेटलेले आहेत आपल्याला.
या सीझनला आपण ऑक्टोबरच्या तीन वेळा पानदेठ परीक्षण केलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
पानदेठ केल्यावर बागेवर जो होणारा खर्च आवाक्यात येतो आणि व्यवस्थित अन्नद्रव्याचं पूर्तता आपल्याला करता येते.
वर्षा ॲग्रोचे उत्पादन वापरून आपण समाधानी आहात का?
हो, वर्षाग्रोच्या प्रोडक्ट वापरल्या वापरल्यापासून बागेला चांगली फुगवण, लांबी आणि वजनात खूप चांगला फरक पडलेला आहे आणि वर्षाग्रोचे प्रोडक्ट सर्व खात्रीशीर आहेत. त्याचा व्यवस्थित सल्ला घेऊन वापर केला तर त्याचे चांगले फायदे भेटून जातील.
इतर शेतकरी बांधवांना आपण काय सल्ला द्याल?
वर्षाग्रोचे सर्व उत्पादन चांगले आहेत आणि ते खात्रीशीर तुम्ही वापरू शकता आणि ते बाकी सर्व पिकासाठी सुद्धा ते वापरू शकता. आणि वेळोवेळी पानदेठ परीक्षण जर केले तर त्याचे चांगले आपल्याला फायदे भेटून जातील आणि सर्व उत्पादन खात्रीशीर आहे. तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा होऊन जाईल.
धन्यवाद. आपला बहुमूल्य वेळ आणि प्रतिक्रियाबद्दल आभारी आहे.
आभार, धन्यवाद.
धन्यवाद.